निवडणूक निर्णय अधिकारी वैशाली देवकर यांनी निवडणूक साहित्य वाटप ठिकाणाचा घेतला आढावा. 20 नोव्हेंबर रोजी होऊ घातलेल्या महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने रिसोड मालेगाव विधानसभा 33मध्ये होणाऱ्या निवडणुकीसाठी निवडणूक प्रशासनाकडून जय्यत तयारी केली जात आहे. रिसोड मालेगाव विधानसभा अंतर्गत येणाऱ्या बूथवरील कर्मचाऱ्यांना दिले जाणारे साहित्य हे रिसोड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या ओट्यावरून साहित्य वाटप होणार आहे. या ठिकाणी साहित्य वाटपाची सुविधा केली गेली असून या ठिकाणी स्ट्रॉंग रूमसुद्धा उभारण्यात येणार आहे, ज्यामध्ये EVM machine, ballot machine व आदी साहित्य ठेवले जाणार आहे. या ठिकाणावरून दिनांक 19 नोव्हेंबर रोजी झोनल अधिकारी व बूथ कर्मचारी हे आपले साहित्य वाटप या ठिकाणावरून घेऊन जाणार आहे. सदर जागेची पाहणी दिनांक 15 नोव्हेंबर रोजी दुपारी 4:30 वाजता निवडणूक निर्णय अधिकारी वैशाली देवकर यांनी आपल्या अन्य कर्मचाऱ्यांसोबत या ठिकाणी पाहणी करत आढावा घेतला. काही महत्त्वाच्या सूचनाही यावेळी देवकर यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना दिल्या आहे. या ठिकाणावरूनच रिसोड मालेगाव विधानसभा मतदारसंघात अंतर्गत येणाऱ्या सर्व मतदान केंद्रावर कर्मचारी हे रवाना होणार आहेत, ज्यामध्ये येथूनच महामंडळाच्या बसेस, खाजगी वाहने व इतर वाहने या ठिकाणावरच रवाना होणार आहे. या ठिकाणी पोलीस कर्मचारीही उपस्थित राहणार आहे.